मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे नागाचे कुमठे आदत मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाले. मित्रांनो, वांजुळीकरांचा घरचा साज आज गटपास झालाय 14व्यामध्ये. त्याचं काय नाव हो? चिमण्या आणि ही वासरू सर्जा. आज घरचीच गाडी पळती तुमची गाव पेडगावात लय जोरात पाहिली आहे ना?
आज बी तशीच कडनच पळलो वासरू.
वासरू परत लय नाव करणार आहे बरं का. कडनं पाहणारी वासरू लय कमी आहे, है का नाही?
हम्म.
दुई खांद्या तुम्हाला परत पायऱ्याला देखील अडचण येणार नाही.
पाहिजे आता तर मागायची पण आम्हाला ते करायचं नाही पाहिजे.
घरचीच गाडी पळवायची.
नाही, घरचे आमचे मार खाल्ला तर काय, आम्ही घरची जण बसली तरी घरची.
घरचीच हं?
घरचा ड्रायव्हर, घरची गाडी, घरचा टेम्पो, घरचं चक्कर.
सगळ्या घरच. एक नंबर काम आहे तुमचं बरं का.
सगळी घरचीच. हे बाप आहे, ह्यो लेक आहे, ह्यो लेक आहे आणि मी मुसलमान ड्रायव्हर आणि हे जोडीदार आहे आणि चौघच आहे आम्ही.
शुभेच्छा तुम्हाला. हा. होय, चालतंय चालतंय.
आम्हाला माणूस नाही, आम्ही गरीब परिस्थितीत नाही आपला नाव.
शुभेच्छा तुम्हाला. मग मित्रांनो, हे जोड गटपास झाला बघा. काळा काळा आठव्यात गटपास झाला. काय नाव आहे त्या वासराचं?
बलराम.
बलराम. आणि बैलाचं?
मोर्या.
एकाच दावणीची आहे ती?
नाही, ह्यो गावात आहे, मुंबईलाच आहे, गावात आहे.
हा, आज चांगली गाडी पाहिली. मग वासराचं किती मैदान आहे ते?
हे चौथं मैदान.
फायनल पण झालंय ना?
हो, एक फायनल झालं.
आहे ना? चालतंय, शुभेच्छा भैया. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले. शंभू नाव आहे, शंभू. दहाव्यात गटपास झाले. त्यासोबत हा बैल पळाला. दोन्ही मला वाटतं एकाच मालकाचे असतील. मालक इथं नाहीत. सेमीसाठी पात्र ठरली गाडी. मित्रांनो, ही पण बैल गटपास झालेला आहे. कुठल्या गावचं बैल आहे होते? कडावचं आहे होय? काय नाव त्याचं?
सर्जा.
सर्जा होय. आज कुणाबर पाहायला माहित आहे का?
आज सातारा रोडचा पुष्पा.
सातारोडच्या पुष्पा बरं. चांगली गाडी पाहिली त्यांची.
कडन गाडी.
कडनं पाहिली गाडी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले. सातव्यात गटपास झाले ना?
हो, सातव्या.
कुठल्या गावचं आहे?
पालीच आहे.
होय, खंडोबाची पाली.
हा, आदित्य जयवंत खडाक यांचा.
होय, काय नाव हो त्याचं?
मल्हार, छोटा मल्हार.
त्या संग आज कोण पळालं?
या संघ.
अतुल इंजेकर पालिकरांचा हरण्या.
कुठला हे होय?
हा, यो हरण्या 67 80.
6780 हरण्या. एका गावचीच गाडी पळाली.
हा, गावची गाडी, गावचा साज पळाला.
गावचा संस्था.
होय, चांगली गाडी पळाली मग.
हो, चांगली गाडी पळाली.
वासराचं कुठलं कुठलं फायनल झालं?
हा, वासराचे फायनल आहे.
7 ते 8 फायनल आहेत वासराचे.
होय,
हा, एक नंबर बी केला ते.
एक नंबरचे 2 फायनल आहेत. 3 नंबर सलग 2 वेळा केलेला आहे. गोंदीमध्ये राहिलेला आहे, कोरवळ्यात 1 नंबर केलेला आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे बघा. सातव्या गटात गटपास झाला.
मित्रांनो, सातारा रोडकरांचा पुष्पा गटपास झालाय बघा तिसऱ्यामध्ये. मित्रांनो, कैलास वाईन शॉप उमरज यांचा छोटा बिरा गटपास झालाय नवव्यात. आज बाबा बरं पाहिलाय ना 302.
302.
वासराचं ह्या किती मैदान आहे?
बरीच झाली ती.
बरीच झाली.
बरीच झाली.
फायनलला राहिले का कुठं?
नाही अजून काय झालं.
नाही होय राहिलं. गटपास करतय, सीमेला गणित घडतंय.
हा, गटपास करतो सेमी थोडक्यात थोडक्यात.
होय, दोन्ही खांदी पळतंय का?
हो, दोन्ही खांदे.
आत ना का बाहेर?
बाहेर ना आत पब्लिकला पळतो.
होय, आज होय, बिराला नाही आणला आज.
पहिलंच मैदान पब्लिकला पळतो. नाही आणला गेला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 302 बाबा डॉन पण गटपास झालाय. आज कुणा संग पाहायला बाबा डॉन? हा, कुठला बिरजा?
बिरजा. उमरतचा.
उमरजकरांचा बिरजा. बाबा डॉनचं बरंच फायनल झालं का हो? आहे का ना? आज डावीनं पाहायला, उजवीनं पळतो का?
हो, डाव्या. पळतो.
पळतोय. कोणी केलेलं नियोजन?
आप्पाने केलेलं आहे आणि किरण मिश्रा.
आपण केलेलं, किरण बिशेन आपण. बाया, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे पहिल्यात. काय नाव आहे वासराचं? विष्णू. कुठल्या गावचा विष्णू? रामोसवाडीचा. त्यासोबत कोण पळाला? ह्यो पळाला. काय नाव आहे ह्याचं? सुंदर. सुंदर होय. तुमचं वासरू आहे? होय. त्याचं किती फायनल झालं वासराचं? हा, होय, चांगलं पळतंय वासरू. डावीनच पळतं, दोन्ही खांदी बाहेर. आणि हो, चालतंय, शुभेच्छा बाया. मित्रांनो, लारा गटपास झालाय बघा, चौथ्यामध्ये गटपास झालाय लारा. आज कुणासोबत लारा पळाला?
नांदोळ्याच्या खोंडावर पाला.
होय, काय म्हणावं पहिलवान त्याचं?
काय त्याचं नाव आहे गुंडा पवाराचा खोंड आहे तो.
होय, चांगला असेल हा?
हा. चांगला पळतोय वासरू.
रुद्रा. होय ना.
रुद्रा, रुद्रा नाव आहे.
आज किती दिवसात बाहेर काढला हो लाराला?
काढलाय अंगापूरला त्या दिवशी नेला थोड्या बैलात आलाय, त्यामुळं काढलाय.
हा,
आता आज दुसरं मैदान आहे.
आज पाहिली गाडी चांगली आहे.
चांगला चांगला पालाय आज.
चौथ्या गटात.
चौथ्या गटात.
पहिल्यांदा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे.
उभं राहिला असतो की.
बैल कुणाबरोबर पळाला?
आजच वासरू वारून जितलं.
होय, शंकरांना पाटलांचं
हा, बैल नडशी. हा, बैल नडशीतला आहे, अमित पाटलांचा.
नडशी. काय नाव आहे त्याचं?
बलमा.
नडशीचा बलमा. चांगला पळाला आहे बलमा आज.
विशाल शेठचा बलमा, नाशिकचा बैल आहे, मालिक आपल्याकडे असतो नियोजनात कराडमध्ये.
होय,
हो.
फायनल झाला का त्याचा?
फायनल झालेत की भरपूर.
भरपूर झाली ती.
तर नाही, सिद्धेश्वर कुरोलीत राहिलाय.
हा.
परत त्याच्या आधी कुठलं मैदान झालं? जयराम स्वामी वडगावात राहिलाय फायनलला आमच्या डायरेक्ट.
होय, चांगला पळतोय.
हा, चांगला पण.
डावीनं पळतोय.
हो, डावीनं उजवीन दोन्ही पळतो, पण डावीन जरा जास्त स्पीड लावतो.
आमच्या आल्यापासून तीन
तीन झाले सलग मैदान.
हा, सलग तीन गुलाल झाले. आज पण राहील.
होय, चांगली गाडी पळाली.
आज पण राहील बैल. चांगला बैल, वासरू पण चांगलं साथ देतोय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले सहाव्यामध्ये. कुणाचं वासरू आहे?
शंकरांना पाटील वारुंजी.
वानुजी. कुठे गेले शंकरांना? काय वासराच नाव?
चित्ता.
होय, चित्त्याच किती मैदान आहे?
ही चौथं मैदान.
चौथं आहे ना? एकाच दाव्या बांधले.
एकाच जागा नाशिक.
उजवीलाच पळतंय फक्त.
दुई खान.
दुई खांदे बाहेर नाही का आत नाही?
बाहेर नाही.
होय, फायनल झालाय का आता?
एक झालाय.
एक झाला. कुठलं झालं हो?
शेषराळचा.
होय, चांगलं पळतंय वासरू मग. शुभेच्छा ना तुम्हाला. मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस वजीर पण गटपास झालेले आहे बघा आज. आज दुसऱ्यामध्ये वजीर पळालाय, गटपास झाला. मित्रांनो, उरुळीकरांचा सोन्या नाव आहे ना याचं? सोन्या पण गटपास झालाय. 22-11 सोन्या. ही नवीन खरेदी ना ओमकार शेठ? आज कुणा संग पळाली?
आज भिवघाट वजीर.
वजीर संग पळाली.
हो.
तो उजव्या खांदी पळतोय का?
हो, दोन्ही खांदी पळत असा.
हा.
असा उजवा खांदा फिटेल.
होय,
डावीने एक दोनच फेर पहिले टाकले.
हे किती मैदान त्याचं?
हे आपल्याकडे दुसरंच मैदान आहे, पहिलंच मैदान. आता आणून 8 दिवस बी नाही झालं कोण. त्या दिवशी वीरकरवाडीला पहिल्याच मैदानात राहिला आणला आणि दुसऱ्या दिवशी लगेच फायनल राहिला.
हा. होय,
आणि आज आता हे दुसरं मैदान आहे. म्हणजे मागच्या गुरुवारी एक मैदान केलं, आज हे गुरुवारचं मैदान.
चांगलं पळतंय मग.
हो.
पिस्टन बरं कधीतरी दिसेल.
100%.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झालेलं आहे. भाई, आज वासरू पिस्तूल संघ पाहिलं ना?
हो.
चांगली गाडी पाहिली तुमची.
होय, चांगली पळाली गाडी.
धोनी राम ड्रायव्हर होता आज. किती मैदान झाली त्याची?
वासराचं सातवं आठवं मैदान आहे.
होय, गटपास.
होय. गट पास, सेमी पास फक्त.
होय
वासराला बैल चांगला गावत नव्हता, त्यामुळे जरा सेमीला कुठेतरी मार खायचं थांबला उतरा आज.
होय, चालतंय. शुभेच्छा तुला.
हा.
मित्रांनो, हॉटेल तुळशी धाबा विठ्ठलवाडीकरांचा पिस्तूल पाचव्यात गटपास झालाय. आज ड्रायव्हर कोण पाहिलं त्या संग?
त्यावर नरसिंगपूरचा राजा.
होय, आज कुणी केलेला पायरा?
पैरा ते आपल्या ह्याने केलता, गडाच्या बापूने.
बापून केलेला. होय, लय दिवस झालं बैल दिसला नाही हो.
हा. आजारी होता बैल.
होय, आता आज चांगला पळाला बैल.
हो.
गाडी बघितली मागाशी मी, आहे ना?
चांगला.
शुभेच्छा तुम्हाला.